आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वसई विरार राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम एन सी ए पी अंतर्गत वसई विरार शहर महानगरपालिका आणि स्वच्छता विभागाच्या संयुक्त विद्यमाने प्लास्टिक मुक्तीसाठी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महापालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री इंद्रजित गोरे, उपायुक्त श्री नानासाहेब कामठे, श्री दीपक झिंजाड, सहाय्यक आयुक्त सौ नीता कोरे, सौ अर्चना दिवे, सौ गौरी पाटील, श्रीमती सौंदर्या संखे, श्री अजय चौकेकर, सौ मेधा वर्तक, सौ मनाली शिंदे, एन सी ए पी सल्लागार कुमारी प्रीती गालने, सौ तृप्ती राऊत, नगर रचनाकार सौ श्वेता माने, शहर प्रकल्प अधिकारी सौ रुपाली कदम तसेच पर्यावरण विषयक वक्त्या श्रीमती पूजा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण व मान्यवरांचे स्वागत करून करण्यात आली. त्यानंतर पर्यावरण विषयक मार्गदर्शन करताना श्रीमती पूजा शिंदे यांनी प्लास्टिकच्या वापरामुळे होणारे पर्यावरणीय आणि आरोग्यावरील दुष्परिणाम तसेच टाळावयाच्या सवयींबद्दल माहितीपर सादरीकरण केले. मुख्य अतिथी श्री इंद्रजित गोरे यांनी एन सी ए पी अंतर्गत महापालिकेने हाती घेतलेल्या उपक्रमांचे कौतुक केले व नागरिकांनी प्लास्टिकला पर्याय म्हणून टिकाऊ वस्तूंना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन केले. कार्यक्रमात एलाइड सोल्युशन सर्व्हिस या संस्थेच्या वतीने प्रभावी पथनाट्य सादर करण्यात आले. प्लास्टिकचा वापर टाळा, कापडी पिशव्यांचा वापर करा असा जनजागृतीचा संदेश यामार्फत देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक आयुक्त श्री विश्वनाथ तळेकर यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप उपायुक्त श्री नानासाहेब कामठे यांच्या मनपूर्वक आभार प्रदर्शनाने झाला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.